सांडा चाळीसाचा पसारा, भाव त्रेचाळीसाचा धरा, तेथे आहे गुरुज्ञान धरा, निर्गुणाचे केने भरा. त्या ठिकाणी निर्गुणाचा धरा आहे. मला थोडक्यात सांगायचं आहे बाबा जास्त, कारण काय या ठिकाणी पूर्ण ज्ञानी लोकात अशा प्रकारचे पूर्ण पूर्ण परज्ञानी लोकात मायबापो सोयरे ते माझे परज्ञानी भक्त, सर्व गणगोत तेच माझे. या ठिकाणी माझे पर पूर्ण परज्ञानी अशा प्रकारचे मायबापा, याने काही सांगायची गरज नाही. पण काही अज्ञान जेव्हा याच्यामध्ये असतीलच असतील नसतील असं नाही, त्यांच्याकरता मला एक गोष्ट सांगायची आहे. माय बापो, सांडा चाळीसाचा पसारा, भाव त्रेचाळीसाचा धरा, तेथे आहे गुरुज्ञान धरा, निर्गुणाचे केने भरा. आता या ठिकाणी चारशे चार सृष्टीचं प्रतीक आहे आणि पाचवी निरालंब सृष्टी आहे. माय बाबा, पाचवी निरालंब सृष्टी आहे ना, एकेचाळीस पदावर सेवा आनंद ब्रह्मा, शुद्धलक्षण पदावर दत्तमालक, ज्ञान पदावर आनंद मालक आहे. अलग लक्षात नाही. तर आता याच्यातून मला एक सांगायचं आहे माय बापू, तुम्हाला वाईट वाटेल किंवा चांगलं वाटेल ते प्रभूला माहीत. अलग लक्षात, या चाळीसाचा पसारा टाकून जे अशा प्रकारचा भक्ती करत असेल, चाळीसाच्या पदाला पदाला चाळीस त्याच्या पसाऱ्याला खोटं म्हणून जे आमच्या दत्तमालकानं आनंद प्रभूला ओळखत असेल, तोच आमच्या खरा आनंदाचा प्रभू, आनंद प्रभूचा भक्त आहे. अलग लक्षात येईल. आणि आम्ही कोणीकडे भटकत असेल, कोणीकडे काही करीत असेल महाराज, तर ते आमच्या आनंद प्रभूचा भक्त, आमच्या गुरु महाराजाचा भक्त नाही म्हणाय काही गोड नाही अशा प्रकार. अलग लक्षात नाही. आणि तेवढ्या करताच आपली महापूजा आहे. महापूजा मांडायची म्हणजे महाराज हे काही तुम्हाला सांगितलं, परमार्थ नव्हे लेकराच्या गोष्टी. अलग लक्षात, हे काय लेकराचा खेळ नाही माहिती बाबा. याच्यातून आपल्याला पूर्णपणे घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे? महाराजांनी सांगितलं की बा हे जे अलीकडे ते दैवत आता हे आपल्याला आडवे येतं. जगी दैवताचा बंबाळ, त्याची भजती जन सकळ, मुख्य परमेश्वर केवळ, त्याची भजती ते थोडे. आपण थोडेच का असना महाराज, पण सोरण आहे. तुम्हाला एक उदाहरण येऊन सांगतो अशा प्रकारचं महाराज. हा महाराज, मोगडपल्लीमध्ये काही भेटते पण शराबामध्ये सोन्याशिवाय काहीच भेटत नाही. तसं आपलं दुकान शराबाचं आहे, शराबामध्ये आहे आपलं दुकान. त्या काय म्हणलो मी? मोगडपल्ली दुकान हो आपलं, आपलं दुकान शराफाचं आहे. शराफ शराफ म्हणजे सोन्याशिवाय त्या ठिकाणी काहीच भेटू शकत नाही. म्हणून सर्वजण जागी राहा, आपलं सोनं जतन करा, आपल्या जीवाचं हित करा. एवढे दोन शब्द सांगून मी तुमच्या सगळ्याच्या चरणाला माफी मागतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय सद्गुरू, जय आनंद.
गुरूवर्य भगवान गिर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन कोटी कोटी प्रणाम करतो. तसेच देवगीर महाराज यांना सुद्धा माझा अनंत कोटी कोटी प्रणाम.
मध्यभागी करा, मध्यभागी.
सर्वत्र गुरुबंधू भगिनींना सुद्धा माझा आनंद देवदत्त. मला एकच असं सांगावं असं वाटतं की या ठिकाणी महापूजेमध्ये आणि पहिल्या दिवशी आपण ज्ञानयज्ञाचा चर्चासत्र ठरवलं आणि त्याप्रमाणे योग्य पार पाडलं. आणि पुन्हा महापूजेमध्ये सुद्धा चालू असताना ज्ञान या विषयावर थोडक्यात विषय घेण्यात आलं. तर खरोखर एकच प्रथा चालू ठेवावं. पूजा मांडल्यानंतर म्हणा, जोपर्यंत पूजा मांडणं होत नाही तोपर्यंत गजर म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते म्हणा, पण पूजा मांडणं झाल्यानंतर कमीत कमी एक तासपर्यंत तुम्ही आनंद संप्रदायाचं ज्ञान जे आहे या ज्ञानाचं दान करण्याचा प्रारंभ सुरू करा. या निमित्ताने येणाऱ्या भाविक मंडळीला, गुरुबंधू भगिनींना ज्ञान ऐकायला मिळेल. आपल्याला कसं वागावं लागतं, ज्ञान काय सांगतात, आनंद संप्रदाय काय सांगतो. आनंद संप्रदायाची जे ख्याती म्हणजे महत्त्व जे आहे, आनंद संप्रदाय, आनंदाचा पद कोणता आहे की दत्ताचं पद कोणता आहे, शहादत्त प्रभूचं स्थान कोणतं आहे, आपण कुठून आलो, कुठं जायचं आहे, जर कळत नसेल मग एक असं वातावरण झालं, वाईट वाटून घेऊ नका. मनो मनोरा बापूंनी मला सूचना केली की आता तुम्ही बंद करा, कारण फक्त ज्यांना भजनच म्हणण्याचं वळण लागलेलं आहे, ज्यांना ज्ञान आहे का असं वाटत नाही, पण फक्त गायन करणे आणि पद म्हणणे त्यांना ज्ञानामध्ये रुची राहत नाही, ते उठूनही जातात आणि झोपूनही जातात. फक्त ज्या पद म्हणायचा टाईम आला की येतात आणि भजन म्हणतात, त्याच्यामध्येच गुंग होतात, परंतु ज्ञानामध्ये त्यांचं मन लागत नाही. आणि भजन म्हणता वेळेस तुमचा विषय नाही, कित्येक सुद्धा एकीकडे एक म्हणतात, दुसरीकडे एक म्हणतात, जास्त आवाज ज्यांचं झालं ते म्हणतात, ज्याचं कमी पडलं त्याचं बंद पडतं. याचं कारण आहे ज्ञानापासून वंचित झालेले जीवाचे लक्षण असे असतात.
कारण ज्ञान सांगतात याप्रमाणे आचरण नसतं. दुसऱ्यांनी भजन म्हण म्हटलं ना तर आपण नंतर म्हणायचं, पण मनाला टाइम जर मिळाला नाही तर देवाचं नामस्मरण करायचं. पण दुसऱ्यांनी भजन जर म्हटलं, उचललं, त्याचं बंद पडून आपण जर म्हटलं तर दुसऱ्याचं मन दुखते दुखते दुखतेच. खरं आहे की खोटं आहे? शंभर टक्के खरं आहे ना? मग आपल्याला इतकं माहीत आहे, मग दुसऱ्यांनी भजन म्हटल्यानंतर आपण भजन उचललं, त्याचं बंद पडलं, एकाचं भजन बंद पाडलं, आपण भजन म्हणत असताना सुद्धा त्याचं मन दुखवलं. आपण भजन म्हणत असताना त्याचं मन दुखवलं. भजन म्हटल्यानंतर आपला फायदा झाला पाहिजे की भजन म्हटल्यानंतर आपण घाटा करून घेतो आपलाच. समजते ना? याच्यासाठी भक्ती करण्यासाठी ज्ञानाची अत्यंत गरज आहे. ज्ञान, भक्ती, वैराग्य तीन पदार्थ आहेत. जीव देवता प्रपंच परमेश्वर जीवनमुक्त ग्रंथामध्ये आणि ज्ञान, भक्ती, वैराग्य सप्त दत्तप्रभू आनंद प्रभू. म्हणून माझी एकच विनंती आहे, आनंद संप्रदायामध्ये पूजेचा प्रमाण खूप वाढलेला आहे, खूप चांगला आहे. या निमित्ताने कमीत कमी पूजा मधात नाही, जोपर्यंत पूजा मांडणं होत नाही, कलश स्थापन झालं की त्याच्यानंतर कमीत कमी एक तास किंवा अर्धा तास तुम्ही प्रथा सुरू करा आणि याच्यापासून आपला खूप फायदा होईल, खूप फायदा होईल, इतरांचा सुद्धा फायदा होईल. ही प्रथा सुरू करा, माझी मनापासून विनंती आहे. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त झरे बाप्पू, झरे बाप्पू दोन मिनिटं.